वेगळा विदर्भ देश जनहित पार्टीचं. हम सब, हम सब, इन्कलाब, इन्कलाब, हम सब, हम सब.
आपण पत्रपरिषद घेतलेली आहे, काय सांगाल?
आजच्या पत्रपरिषदेचा मुख्य उद्देश आहे जनहित परिवर्तन आघाडी, देश जनहित पार्टीच्या माध्यमातून तसेच राष्ट्रीय विकास काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून नागपूरच्या भविष्यासाठी, नागपूरच्या विकासासाठी, नागपूरला स्मार्ट सिटी बनवण्यासाठी, नागपूरमध्ये रोजगार मिळण्यासाठी, शालेय शिक्षा फ्री करण्यासाठी, स्वास्थ्य शिक्षा फ्री करण्यासाठी म्हणून आज या नागपूरमध्ये आपण जनहित परिवर्तन आघाडीची स्थापना केलेली आहे. या जनहित परिवर्तन आघाडीमध्ये जवळपास 9 दल आहेत. आता 1 ते 2 दिवसामध्ये जनहित परिवर्तन आघाडी संपूर्ण नागपूर शहरामध्ये 151 सीटामध्ये तसेच 38 प्रभागामध्ये आपले उमेदवारी उभे करणार आहेत. आणि माझं जनतेला एवढा आग्रह आहे की जनतेने स्वास्थ्य, शिक्षा आणि रोजगार आणि तुमच्या पॉलिस्या, आम्ही बाकीच्या सरकारसारखं तुम्हाला खोटं बोलणार नाही आणि तुमच्यासाठी आम्ही काम करेन, त्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत, हेच माझं म्हणणं आहे. आणि येत्या नागपूर महानगरपालिकाच्या 2025च्या निवडणुकीमध्ये जनतेने देश जनहित पार्टीला तसेच राष्ट्रीय विकास काँग्रेस पार्टीला तसेच जनहित परिवर्तन आघाडीला भरपूर समर्थन द्यावं, हीच आमची मनापासून इच्छा आहे.
काय देणार आपण जनतेला अगर आपली दल देश परिवर्तन पार्टी निवडणुकीत?
जनहित परिवर्तन आघाडीचे घटक दल आहे. जर हे येत्या नागपूर महानगरपालिकेच्या 25 मध्ये आम्ही जिंकलो तर आम्ही नागपूर महानगरपालिकेच्या बंद झालेल्या शाळा त्या सर्व त्याच्या एक नियमावली बनवून त्यांना सुधरवून त्यांना सर्व एकदम स्वच्छ आणि सुंदर बनवून फ्री शिक्षा देऊ. एकही रुपया नागपुरातल्या कुठल्याही परिवाराला लागणार नाही याची आम्ही तुम्हाला हमी देतो. आणि जे हॉस्पिटल्स आहेत, प्रत्येक जे प्रायव्हेट हॉस्पिटलनी महागाई वाढवून ठेवलेली आहे, कोण्या हॉस्पिटलमध्ये 1500, 2500 रुपये लागते, आम्ही त्याच्याही क्रायटेरिया सेट करू आणि त्या क्रायटेरियामध्ये प्रत्येक डॉक्टरला प्रायव्हेट डॉक्टर 100 रुपयाच्या वरती घेणार नाही किंवा आम्ही घेऊ देणार नाही. नाही तर त्यांना, नाही तर त्या हॉस्पिटलला आम्ही आमच्या महानगरपालिका, नागपूर महानगरपालिकेच्या योजनेमध्ये सामील करू आणि स्वास्थ्य शिक्षा देण्याचं काम करू. फ्री शिक्षा, फ्री स्वास्थ्य आणि रोजगार.
रोजगार कशा प्रकारे देणार आपण शहरामध्ये?
रोजगारमध्ये जे आता सध्या याने प्रायव्हेटीकरण झालेलं आहे, ज्यामध्ये नागपूर महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहे ते शेकडोच्या संख्येने आहे, त्यांना आम्ही परमनंट करण्याचं काम करू. आणि ज्या भाजपा आणि काँग्रेसच्या जमान्यामध्ये ज्या कंपन्या यांनी बनवल्या, यांच्या कार्यकर्त्याच्या कंपन्या, या कंपन्या बंद करण्याचे काम करू, यांना ह्या कंपन्याला ताले मारू आणि नागपूर महानगरपालिकेत जेवढे काही कर्मचारी आहे त्यांना आम्ही नागपूर महानगरपालिकेमध्ये त्यांना पक्की नोकरी देण्याचं काम करू, हे आम्ही असा वचन देतो.
नागरिकांना काय आवाहन करता?
नागरिकांना आम्ही आवाहन करतो की देश जनहित पार्टीच्या नेतृत्वामध्ये उभं राहणारे उमेदवार तसेच राष्ट्रीय विकास काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून उभे राहणारे उमेदवार यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि नागपूरच्या उज्ज्वल भविष्यासाठी नागपूरमध्ये बदल करा आणि काँग्रेस, बीजेपी आणि ज्या काय दलाल पार्ट्या आहे त्यांना जोडे घाला आणि त्यांनी बाहेर पडवा.